आता काय नाही मिळणार, उद्या सकाळी. काही कधी पण काही मागते. पेप्सी पाहिजे. गाईज बघितलं, 12 वाजता रात्री माझ्याकडे पेप्सी मागते. कुठली वाली पेप्सी? चला इकडे तर बघ.
भूक लागली.
आता काय भूक लागली? आता काय पाहिजे तुला? पिझ्झा, बर्गर, मग फ्रेंच फ्राईज?
पेप्सी.
पेप्सीने काय पोट भरणार आहे तू? Hello guys, welcome to new vlog guys. तर आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय आता. तर आता वरती आलो जस्ट, थोडा वेळ झाला, एक अर्धा पाऊण तास. थोडा एसीमध्ये AC चालत नव्हता, एसीचा थोडा इश्यू होत होता, म्हणजे कूलिंग होत नव्हती प्रॉपर. तर मी थोडा बंद चालू करून बघितला, आता तर होते प्रॉपर कूलिंग, आता एकदम व्यवस्थित कूलिंग होते. आणि जस्ट एक 10-15 मिनटं झाली आम्हाला चालू करून आणि जस्ट बसलो होतो आम्ही. एक 11:30 वाजता आलो होतो, तर 12 वाजले, अर्धा तास झाला. आय जरा बसून तुमच्यावर गप्पा मारूया. ए केस बघ कसे झाले होते तुझे,
सॉरी, झोपले थोडे ना.
झोप लागली तुला, तू मोबाईलवर होतीस.
हा तेच.
तर गाईज जेवण वगैरे झालं आहे आमचं, जेवण वगैरे वरती आलं, लादी वगैरे पुसली, कचरा वगैरे मारून घेतला. कारण की आज तर मम्मीने जेवायला हे बनवलं होतं, मिसळपाव होती. तर मिसळपाव खाऊन आम्ही वरती आलो जेवण झाल्यानंतर. आणि थोडं हिने कुल्फी वगैरे खाल्ली, जास्त काय नाही होतं त्यामुळे. बट हे बघा आता झोपा काढते बघा. ऐ सुस्ती, मला पण झोप येते. आणि तर मग काय पाहिजे तुला ॲनिव्हर्सरीला? तर काही आमची ॲनिव्हर्सरी ह्या महिन्यातच 18 तारखेला आहे.
साडी पाहिजे.
18 तारखेला, 18 एप्रिलला आमच्या लग्नाला 1 वर्ष कंप्लीट होईल. लास्ट इयर आमचं 18 एप्रिलला आमचं लग्न झालं होतं. तर ह्या 18 तारखेला आमचं ॲनिव्हर्सरी आहे.
कुल्फी खायची आहे, पेप्सी खायची आहे, पियायची आहे.
हां, पेप्सी आता आता कुठे पेप्सी आणू?
हां
ही वाली पेप्सी, ही कुठे पेप्सी तुला आता मिळणार?
हां,
हिला पेप्सी खायची काय आता? वाजले रात्रीचे 12 वाजता, कुठलं दुकान उघड आहे?
आणायचं कसं पण आणतो.
आता काय नाही मिळणार, उद्या सकाळी. काही कधी पण काही मागते. पेप्सी पाहिजे. गाईज बघितलं, 12 वाजता रात्री माझ्याकडे पेप्सी मागते. कुठली वाली पेप्सी पाहिजे? Thums Up, Sprite,
Mango, strawberry, kiwi,
हे मँगो स्ट्रॉबेरी किवी. होय होय
ऑरेंज,
बोल.
orange, mango, mango kulfi.
तर guys तेच 18 तारखेची तयारी चालली आहे तिची. 18
मला माझं माझं
हां बोल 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 बोल.
काय नाही.
माझं मला माझं माझं काय मला मला. गाईज मी गिफ्ट घेतलं आहे पण हिला सांगणार नाही, सरप्राईज आहे याच्यासाठी.
नंबर पक्का आहे.
हिला खोटं वाटतंय, पण ज्या दिवशी बड्डे असेल त्या दिवशी तिला कळेल काय गिफ्ट आहे ते.
मला काय माहिती,
त्यासाठी खूप खास गिफ्ट आहे एकदम.
त्या लोकांना ढासे देतो, मला पण ढासे देतो.
नाही गाईस, तुम्हाला कळेल मी काय गिफ्ट देते, तुम्हाला दाखवणारच आहे मी काय गिफ्ट देणार ते, तर ते तुम्ही नक्की बघा.
बोल बच्चन.
बोल बच्चन काय नाही देणार मी. फोन दे इथे, फोन दे.
खायचं बघू दे मला.
किती खायचं पण, झोपायचं सोडून खायचं. 12 वाजता कोण खातं का?
सॉरी.
गाईस बघितलं, आता एवढा मिसळपाव खाऊन आली तरी पण तिला खायचंच आहे अजून पण, अजून पण खायचंच आहे. जरा पाणी पिऊया.
पाणीमध्ये मजा नाही. नको मला.
हा
थंड पाणी नाही.
थंड पाणी पाहिजे तुला?
हां, म्हणजे मटक्यातलंच पाहिजे होतं, पण ते मटक्यातलं हे नाही, कूलिंग नाही तेवढं.
कूलिंग नाही, एसी थोडी लावलाय.
अरे कूल नाही.
ए झंपक, जरा इकडे तर बघ.
भूक लागली.
आता काय भूक लागली? आता काय पाहिजे तुला? पिझ्झा, बर्गर, मग फ्रेंच फ्राईज, पेप्सीने काय पोट भरणार आहे तू?
पेप्सी.
गाईज मगाशी तिने एकच पाव खाल्ला आणि मी फक्त मिसळ खाल्ली आणि ती थोडीशी तिखट होती.
तिखट होतं, काय करू?
मिसळ थोडी तिखटच लागते. तर आज स्वतः जाप्या काढले, मला पण झोपू दे.
देवा, आंबा पाहिजे.
अरे आता कुठे आंबा मिळणार तुला? खालास ना दुपारी आंबा,
नाही,
जे तुझ्या मैत्रिणी आणला होता ना?
आज नाही, तू कधी खाल्ला?
कधी कधी 2 दिवस आधी खाल्ला होता.
2 दिवस आधी.
ओके, बघितलं काय, आंबा पाहिजे, पेप्सी पाहिजे रात्रीच्या रात्री. आता तिने मगाशी एकच पाव खाल्ला आणि मिसळ खाल्ली आणि नंतर बोलते नाही पोट भरलं, आणि आता बोलते भूक लागली.
पोट भरला म्हणजे मला पाव जसा खायचा नव्हता म्हणून एकच पाव खाल्ला.
तर तू माझ्यासोबत बोलणार आहेस की फोनवर राहणार आहेस?
ठीक आहे, चल. अभी हमने फोन रख दिया. तुझ्यासोबत काय बोलू, थंडी वाजते मला.
जेव्हा कूलिंग होत नव्हतं तेव्हा गरम होत होतं.
हा ठीक आहे ना, बोल ना तू. वरती झाली तरी कूलिंग पाहिजे.
फ्लॅपवरती घे ना, रिमोट तर तिथे ठेवला आहे.
राहू दे आता. सॉरी, आज ऑफिसमध्ये पण झोपत होती माहिती आहे. सर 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 मला हसत होते नंतर मग.
अरे मी पण, मला पण झोप येत होती मजबूत.
नंतर तू अशी झोपत होती लिटरली, असं झोपत होती अशी अशी लिटरली दिसत होतं त्यांना की मी झोपते.
पॉइंट पॉइंट
तुला हसतं काय?
पॉइंट.
त्यांना बोलली माझं लग्न झालंय.
मग <laughs> लग्न झालं तर काय, काम भरपूर असतात.
झोप झोप नाही भेटत मग.
हे बघितलं, हे असं आहे, यांना झोपा पण नाही. आता रात्री आता 12 वाजलेत, 12 झाले.
मेहंदी काढायची आहे मला.
आता काढ ना उद्या. कधी काढणार आहेस?
17ला काढेन, विचारून त्यांना.
हां, 17 बड्डेच्या आदल्या दिवशी काढ.
हां,
ॲनिव्हर्सरीच्या आदल्या दिवशी काढ.
मेहंदी काढायची एवढी.
हां, काढ, तेवढी काढ.
काय करू, ड्रेस घालू की साडी नेसू?
तुला जे घालायचं नेसायचं नाही, ड्रेस घाल, साडी नेस, काय घालून नेसणार आहेस? तुला काय नेसायचं वाटतंय? काय घालायचं वाटतंय?
साडी.
साडी ना, मग साडी नेस गपचूप. समजलं? हे अशी नौटंकी असते हिची हमेशा.
तू काय घालणार?
मी काय फॉर्मल्स या टी शर्ट जीन्स.
तू कुर्ता घाल ना, तो बघ ना होतोय का तुला नंतर.
बघतो मी, मला होतो तो.
हां नाव तुझं तर बारीक करून घेऊ आपण त्याला.
बारीक करून घेऊ.
सॉरी, अल्टर करून घेऊ.
ठीक आहे.
आता मी साडी नेसणार, तू कुर्ता नाही, तू काय असं फॉर्मल्स आणि काय पण घालतो, टी शर्ट अँड ऑल. मी साडी नेसणार, तू पण काहीतरी घाल ना.
मी कुर्ता घालेन बस.
हां, फोटो काढू आपण.
ठीक आहे, नक्की. तर गाईस चला, मी जातो आता, कारण हिला जाम झोप येते.
जाम झोप येते बाबा.
मी पण जातो, मला पण ही आता झोप यायला लागले.
हा होत्या
आणि AC लावला की जरा थंड झालं ना, मगाशी खूप गरम होत होतं, एकदम घामाच्या धारा लागल्या होत्या.
एवढं की घाम नुसता ह्याला.
घाम नुसतं वाहत होता मला, आणखी मी थोडा कचरा वगैरे मारला ना, लादी वगैरे हे केली ना, पुसली ना, त्यामुळे.
सॉरी.
लादी पुसली, कचरा नाही, कचरा तू काढलायस. हां, तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, आणखी जास्त मी काय दाखवत नाही आता.
हा, काही पण काम केलं तर घाम सुटतोच.
मग घाम सुटतं, काम करत तर घाम नाही सुटणार का?
त्याचसोबत ते काम लगेच सुटतं तुला.
हां सांग, मग घाम येणारच ना, माझं वेट आहे तेवढं, त्यामुळे.
काम करायला गेलं की लगेच घाम सुटतं. आणि एक नंबरचा कंजूस आहे.
हा, एक नंबरचा कंजूस आहे असं समजू देईल, काय समजत नाही.
काय म्हणजे काय असं इंटरेस्टिंग असं काय नाही. ना रोमॅन्टिक होत नाही, काय सरप्राईज गिफ्ट नाही, काय आहे.
<laughs> हे मोदी का तुला
अरे म्हणजे इन शॉर्ट असं बोलायचं आहे की असं सरप्राईज तू कधी देत नाही की बाबा चल असं काय सरप्राईज गिफ्ट किंवा असं काय.
गाय तिला सरप्राईज पाहिजे. तू कधी मला सरप्राईज दिलंस मला सांग. आज तू माझ्याकडे एक्सेप्ट करतेस ना की मी तुला सरप्राईज दिलं पाहिजे.
ते तुझ्या हर बर्थडेला माझ्याकडे तुला गिफ्ट असतं, असतो की नाही? आता आपल्या लग्नाला 1 इयर झालं.
होईल 18 तारखेला.
18 ना, तेच ना.
पण तुझा ते एप्रिलला आता बघ, आता एप्रिल आता कंटिन्यू चालू राहणार आहे आपलं. एप्रिल, मे, जूनमध्ये गॅप आणि जुलै. नाही लक्षात आलं?
एप्रिल
एप्रिलमध्ये लग्नाचा वाढदिवस, मेमध्ये तुझा बड्डे, जून सोडला, जुलैमध्ये माझा बड्डे.
लग्न. हा, मला तुला घ्यायचं, तुला मला घ्यायचं आहे ना.
हा मग घेऊ ना.
मी तुझ्याबरोबर घेते. तुला वाटते हे काय दिलं तुला? तुला एवढे कपडे, हे टी शर्ट दिले, परत शर्ट दिलं, परत अजून काय काय दिलं तुला मी?
मी तुला दिलेलं काय गाईज, मी हिला एक पण गोष्ट दिली ना तरी आवडत नाही. कशाला देऊ मग? काय दिलं? हे नको, ते नको, हे नको, मग नाहीच द्यायचं घेऊन.
एक मिनिट, पण तू दिलासच नाही आहेस मला काय.
दिलं नाही. लास्ट टाइम आठवतो बड्डेला हिरव्या कलरचं टी शर्ट शर्ट हे दिलं होतं, ड्रेस दिला होता, आठव.
अरे एक मिनिट, व्हायच्या गावात जरा फिरव कॅमेरा फिरव.
हां
अरे बाबा, तो आता मी माझी पोरं घालतील आता असं, तो तेवढा लहान आहे तो.
तुझी पोरं म्हणजे तू काय 80 वर्षाची म्हातारी झालीस की काय?
अरे तसं नाही, तू लहान बरं तर तो वरती वरती येणार ना तो झाला सगळं तो टाईट बीट.
पण असं नको बोल ना, गिफ्ट दिलं नव्हतं
अरे तू कधी दिला होता? आपल्या आपल्या ह्याला दिला असणार तू.
कधी. परत तुला मी ते हुडी दिली होती, आठवतं?
ती होडी टाईट व्हायला लागली आता का? ती होडी पण घालू कधीचे ते हे दोन फक्त दिले असेल तू गिफ्ट मला.
<laughs> गाईज हिचं संपणार नाही आता.
कधीच आपलं आपलं
आता ही बोलायला सुरू झाली.
नाही, आपलं नाही बाबा, आपल्याला ह्याला किती झालंय लग्नाला? आपण आत्ता 1 इयर झालंय.
आता परफ्यूमचे गिफ्ट दिले होते.
हा हा हा. अरे परफ्यूमचं ते आत्ता दिलं आहेस ते मला माहिती आहे, पण ते तू पण लावतो आहेस.
हां
पण मला हे बोलायचं आहे की ते तुझे दोन दोन गिफ्ट आहेत ते मला लग्नाच्या आधी दिले, त्यानंतर एक पण नाही दिलं, एक पण नाही, एक पण.
लग्नाच्या आधी दिले, लग्नाच्या नंतर नाही दिले. ओके ठीक आहे, ठीक आहे गाईज. तर आता या वेळेला गिफ्ट देणार नक्की, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट नक्की आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. याही बोलणं संपणार नाही कधी, नॉनस्टॉप बोलणं चालू शकतं ह्याच्यावरतीचं. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. उद्या सकाळी 10:30 वाजता बघा हा ब्लॉग पूर्ण. आणि इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट देत राहा. तर चला होय बाय तर बोल. ते काय बाय बी बोलणार नाही, तिला आला राग. होय बाय तर बोल.
बाय.
चला गाईज बाय.